मित्रांनो, this is the right time. कशासाठीचा right time आहे? बारावी नंतर जर का आपल्याला प्रशासकीय अधिकारी होण्यासाठीची तयारी सुरू करायची आहे, आपल्याला एक असं करिअर पाहिजे आहे ज्या करिअरमध्ये स्थिरता आहे. स्टॅबिलिटीला आज खूप महत्त्व आहे. तुम्ही बघताय जगभरामध्ये प्रायव्हेट जॉब करणारे जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांसमोर स्टॅबिलिटी हा खूप मोठा इश्यू असतो. स्टॅबिल स्टेबल ज्याला आपण म्हणूया, स्टॅबिलिटी देणारं करिअर, चांगले पैसे, चांगला पगार देणारं करिअर आणि सोबतच समाजामध्ये मान सन्मान देणारं करिअर, ह्या तीनही गोष्टी जर का एकत्रित तुम्हाला शोधायच्या असेल तर तुम्हाला प्रशासकीय अधिकारी होणे, I A S, I P S, M P S सीमधून deputy collector, D Y S P अशा परीक्षांसाठी, अशा पदांसाठी तयारी करणे हा खूप चांगला पर्याय आहे आणि त्याची तयारी सुरू करण्याचा हा अगदी राईट टाइम आहे. पण ही तयारी कशा पद्धतीने करायची, सुरुवात कुठून करायची, प्लॅनिंग कशा पद्धतीने करायचं, क्लास लावायचा की सेल्फ स्टडी करायची, मेंटॉरशिपचं महत्त्व काय आहे, सिलेक्टिव्ह, सिस्टमॅटिक आणि ऑर्गनाइज स्टडी म्हणजे काय, कशा पद्धतीने आपण सिलेक्टिव्ह, सिस्टमॅटिक आणि ऑर्गनाइज स्टडी करू शकतो. आणि मित्रांनो, अनेक आपल्या विद्यार्थी मित्रांनी यावर्षीच्या निकालात सुद्धा हे दाखवून दिलेलं आहे की सेल्फ स्टडी करून सुद्धा घरी राहून किंवा दुसरीकडे कुठे तुम्ही जिथं कुठे राहत असाल तिथे राहून सुद्धा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने कमी वयामध्ये, कमी वेळेमध्ये एक चांगलं करिअर निवडू शकता. I A S, I P S, deputy collector, D Y S P होऊ शकता. आणि हे जर करायचं असेल तर आपल्याला गायडन्स खूप महत्त्वाचा आहे, मेंटॉर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हे सगळं करण्यासाठी आपल्या डोक्यात जे कन्फ्युजन असतं हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी Dnyanjyoti Education Pune ही संस्था पुढे आलेली आहे. मागच्या दहा वर्षापासून Dnyanjyoti Education Pune वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. खूप सारे वर्कशॉप्स, वेबिनार्स, क्लासरूम प्रोग्राम्स, त्यासोबतच इतरही अनेक वेगवेगळ्या गोष्टी ज्ञानज्योती एज्युकेशन आपल्यासाठी करत असतं. अत्यंत कमी रिसोर्सेसमध्ये सुद्धा ह्या परीक्षा यशस्वीपणे आपण हाताळू शकतो. हे ज्ञानज्योती एज्युकेशननं वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आतापर्यंत सक्सेस करून दाखवलेलं आहे, यशस्वी करून दाखवलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित समजून घेण्यासाठी ज्ञानज्योती एज्युकेशनने एक मोफत वेबिनार आयोजित केलेला आहे. खाली एक तुम्हाला बटन मिळेल, त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, या मोफत वेबिनारमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि तुमचं स्वतःचं प्लॅनर तुम्हाला तयार करायचं आहे. लक्षात ठेवा, गायडन्स शिवाय आपण ही परीक्षा क्रॅक करू शकत नाही. आपल्याला असं वाटतं की क्लास लावल्याशिवाय करू शकत नाही, परंतु तसं नाही आहे. गायडन्स असल्याशिवाय आपण ही परीक्षा क्रॅक करू शकत नाही आणि गायडन्ससाठी ज्ञानज्योती एज्युकेशनने ही संधी तुम्हाला दिलेली आहे, ती संधी अजिबात दवडू नका.